नमस्कार, मी गायत्री श्रीरंग. माझ्या या कवितेचं नाव आहे फुलांचं समर्पण. तुझ्या असण्यावर माझं समर्पण अवलंबून असेल तर ते समर्पण तुझंच तर आहे. तुझ्या असण्यावर माझं समर्पण अवलंबून असेल तर ते समर्पण तुझंच तर आहे. त्यागाचे भाव माझ्या मनात येताच तुझ्याच अस्तित्वाचा सजला जातोय गाभारा. त्यागाचे भाव माझ्या मनात येताच तुझ्याच अस्तित्वाचा सजला जातोय गाभारा. दंभाचे अहंकाराचे हार उतरवताना तुझ्याशिवाय साकारली जात नाही मानसपूजाही. दगडांचे उत्सवी सोहळे करण्यासाठी, आत्मक्लेशाने मलिन झालेल्या मनाला सावरण्यासाठी तू खुशाल स्वतःला खुडू देतेस. तू खुशाल स्वतःला खुडू देतेस या निर्माल्यातूनही मुक्त होण्यासाठी, या निर्माल्यातूनही मुक्त होण्यासाठी.